नमस्कार, जय श्रीराम सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं hemanttechnicalv या चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचे आपण ही जी व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेचे जो 2025चा हप्ता जो येणार आहे जानेवारी महिन्यात संक्रांतीनिमित्त 2100 रुपये जे महिलांना मिळणार आहे त्याबद्दल ही योजना बघू आपण काय आहे. तर लेक लाडकी योजना आत्तापर्यंत ज्यांनी फॉर्म भरलेला नाही त्यांच्यासाठी, ज्यांनी फॉर्म भरला नाही आत्तापर्यंत त्यांना मागचे 4 महिने आणि आत्ताचा हा धरून असे 5 महिन्याचे टोटल पैसे भेटणार आहेत. तर ही योजना ऑनलाईन आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन जे पोर्टल दिलेले आहे या योजनेचा हा तिसरा टप्पा आहे. या तिसऱ्या टप्प्यामध्ये ऑनलाईन केलेलं आहे. यामध्ये तुम्हाला वेबसाईटला जायचं आहे. वेबसाईटवर गेल्यानंतर ती वेबसाईट मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल. तिथून तुम्ही डायरेक्टली अप्लाय करू शकतात, या अर्ज भरू शकतात आणि त्याच्यासाठी डॉक्युमेंट्स काय काय लागणार ते पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा अर्ज भरताना कोणाला भरता येणार आहे आणि याची वयोमर्यादा काय आहे आणि हा अर्ज ऑनलाईन कसा भरू शकता व ऑफलाईन कसा भरू शकता याची पण आपण माहिती बघणार आहोत. तर 2025मध्ये काही निकष लावले गेलेत काही आहेत की ज्या स्त्रियांचं वय 21 ते 65 वर्षाच्या अंतर्गत ज्या महिला येतात त्यांच्यासाठी ही योजना चालू केली गेलेली आहे. आणि 2025पासून तुमच्या खात्यात 1500 नाही तर एकूण तब्बल 2100 रुपये पडणार आहे, म्हणजे 2100 रुपये थोडक्यात पडणार आहेत. तर ज्या महिलांनी अद्यापपर्यंत फॉर्म भरले नाहीत त्यांनी हे फॉर्म ऑनलाईन जाऊन भरून घ्यावे. तशी मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक टाकणार आहे, तर आपण तिथून ऑनलाईन पद्धतीने किंवा ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. तर आपण आता याच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स काय काय आहेत ते बघणार आहोत. या योजनेसाठी तुम्हाला प्रथमतः लागणार आहे तुमचं वोटर ID, ते कुठलेही असो, तुमचं पतीच्या नावाने असो किंवा आईवडिलांच्या नावाने असो, हा तुमचा वयाचा पुरावा म्हणून सुद्धा धरला जाईल. त्यानंतर तुमचं आधार कार्ड असणे अनिवार्य आहे. त्यानंतर तुमचं बँक पासबुक, थोडक्यात बँक पासबुक म्हणजे तुमची जी बँक असेल ते बँक आधारला लिंक असावी. आणि ज्यानंतर तुमचा एक मोबाईल नंबर घेतला जाईल, त्या मोबाईलसुद्धा तुमचा बँकेला लिंक असावा. त्याच्यानंतर तुमचं डोमोसाईल, एक पासपोर्ट साईजचा फोटो घेतला जाईल. त्यानंतर एक ऑफलाईन पद्धतीने जर किंवा ऑनलाईन पद्धतीने भरत असाल तर तुम्हाला एक हमीपत्र दिलं जाईल. त्या हमीपत्राचे सुद्धा PDF मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल तुम्हाला, तर तुम्ही तिथून हे हमीपत्र डाउनलोड करू शकतात. तुम्ही ऑनलाईन पद्धतीने किंवा ऑफलाईन पद्धतीने जो फॉर्म भरला असेल त्या फॉर्मची एक प्रिंट आणि त्यानंतर तुमचं रॅशन कार्ड. जर यामध्ये ज्या महिलांचं नवीन लग्न झालेलं आहे त्या मुलींसाठी त्यांच्या फॉर्म भरताना वडिलांच्या नावाने भरायचा, परंतु खाली हजबंड नेम किंवा पतीचं नाव इथे क्लिक करायचं आहे तुम्ही. तर याचा तुम्हाला व्हिडिओ लागत असेल तर तसे कमेंट करा, तो पण आपण व्हिडिओ बनवूयात. आणि शेवटचं म्हणजे तुमचं रॅशन कार्ड दिल्यानंतर ते रॅशन कार्डमध्ये तुमचं नाव असो अथवा नसो तरी हा तुम्हाला फॉर्म भरता येईल. आणि आपण शेवट बघूयात की आपण शेवट बघणार आहोत की या फॉर्मसाठी तुमच्या काय अटी आहेत का काय शर्ती आहेत आणि तुमची काय पात्रता आहे. तुमच्या जर या पात्रता असेल तर तुम्ही या योजनेला पात्र आहात. तर पहिली अट अशी की तुम्ही महाराष्ट्र राज्याचे असणे आवश्यक आहे. दुसरी, तुमची कमीत कमी तुमचं वय हे 21 वर्ष असावं, कंप्लीट असावं किंवा 65पेक्षा जास्त नसावं, 21पेक्षा कमी आणि 65पेक्षा जास्त नसावं त्यासाठी. आणि तुमचं जे उत्पन्न आहे, वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखाच्या वरती नको आहे. त्यामध्ये आता तुम्ही जर नोकरीला असाल, पेन्शनधारक असाल तर तुम्हाला ही योजना घेता येणार नाही. त्याच्यानंतर तुम्ही जो कर भरता, गव्हर्मेंटला जो कर जातो तुमचा GST tax वगैरे असेल तर तुम्ही अर्ज करू शकत नाहीत. त्यानंतर तुम्ही सरकारी नोकर नसावेत. आणि त्यानंतर तुमचा जो आहे लास्ट म्हणजे तुमचं महिलांच्या पाशी आधार कार्ड असणे आवश्यक आहे आणि ते आधार कार्ड बँकेला लिंक असणे आवश्यक आहे, तरच तुमचे DBTद्वारे पैसे येतील अथवा येणार नाहीत. जर तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक नसेल तर लिंक करून घ्या आणि योजनेचा फायदा घ्या. धन्यवाद. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.